माझं अ, शिक्षण बी एस सी ॲग्री दोन हजार एकोणीस पासआउट झालेलो. दोन हजार एकोणीस नंतर मी दोन हजार वीसला विचार केला काहीतरी नवीन करायचं. मग मी रेशीम उद्योग अ, करायचं ठरवलं. मग आमचे पाहुणे तर टाकळी सिकंदरला अ, सौदागर पांडव म्हणून त्यांच्याकडून बियाणं आणलं आणि पहिल्यांदा सोळा पस्तीस या व्हरायटीची लागवड केली. अ, पाच बाय पाच बाय दोनवर त्याची लागवड केली. त्यानंतर पहिली बॅच माझी शंभर अंडी पुंजाची मी घेतली त्या चार महिन्यानंतर आणि त्यातून मला शंभरला अ, न शंभरला शंभर असा मला ॲव्हरेज पडला त्यातून. त्यातून मला तीस हजार उत्पन्न मिळालं पहिल्या स्टार्टिंगला. नंतर मी पुढे वाढवायचा निर्णय घेतला. नंतर दोन एकर लागवड मी अ, विहन या व्हरायटीची दोन हजार एकवीस या वर्षी मी केली. आणि त्यानंतर अ, मा माझ्या प माझं चांगलं उत्पन्न झालेलं बघून माझे शेजारचे आमचे बंधू सगळ्यांनी लागवड करायचं ठरवलं. असं करून आता आमच्या गावामध्ये अ, पंधरा एक पंधरा शेतकऱ्यांचा ग्रुप आहे. पंधरा शेतकरीची पंधरा शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे सध्या आता. मग असे मिळून आम्ही सगळेजण पाच हजार अंडीपुंजे ॲट ए टाईम आमच्या कुरुल या गावामध्ये आम्ही घेतो आणि सर्वजण व्यवस्थित अ, उत्पादन काढतात आणि आम्ही मार्केटला रामनगर या ठिकाणी आम्ही कोश विकायला घेऊन जातो.
तर व्यवस्थापन कसं करताय?
व्यवस्थापन अ, कसे असते, यामध्ये पाच अवस्था असतात. चार अवस्था मोल्टची असतात आणि पाचवी अवस्था कोशाची असते. आणि दोन अवस्था तर आपल्या मोल्ट तो चौकीधारक आहे तो आपल्याला का अ, उठवून देतो दोन दोन मोल्ट. त्यानंतर आपल्याला दोन मोल्ट उठवायचे असतात आणि एक पाचवी अवस्था ती कोशावस्था असते. यासाठी व्यवस्थापनासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर पाल्याची क्वालिटी उत्तम लागते अ, आणि शेडचं व्यवस्थापन पण व्यवस्थित लागतं. त्यासाठी अ, तापमान मेंटेन करणं महत्त्वाचं आहे, आर्द्रता पण महत्त्वाची आहे. अ, या गोष्ट आणि शेडचं निर्जंतुकीकरण हे पण अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. मग यासाठी आम्ही अस्त्र, अ, सॅनिटेक, अ, चुन्या चुना ब्लिचिंगची निवळी या अशा गोष्टीचा वापर करतो आम्ही.
तर याचं किती दिवसात हे मार्केटला जातं ते?
अ, आम्ही चॉकी घेतल्यापासून अ, पंचवीस दिवसामध्ये आपले माल विकायला मार्केटला जातो पंचवीस दिवसामध्ये.
त्या पंचवीस दिवसाचा खर्च किती आणि मग त्यातून काय किती नफा?
तसा पंचवीस दिवसाचा खर्च आपण सांगू शकत नाही, कारण की आपण अ, शेतामध्ये जे आपण खतं टाकतो, खुरपणी करतो, मेहनत करतो, त्याचे साईड ब्रांचेस काढून घेतो, ह्या गोष्टीचा सर्व जरी सरासरी खर्च धरला तरी दो तुम्ही एकरी धरला तरी तीस हजार रुपये खर्च जातो एकराचा.
आता इथं सगळीकडे ही शेती वाढताना दिसते, अं, काय कारण आहे मग एवढं?
अ, कसं आहे, यात उत्पादन खर्च क- म्हणजे कमी आहे, म्हणजे शेतीचा खर्च कमी होतो ह्यात आणि उत्पादनाची जरा खात्री आहे यात. अ, जरा थोडं नॉलेज जास्त घ्यावं लागतं ह्यात, कष्ट पण भरपूर करावं लागतं, पण अ, उत्पादन आपलं म्हणजे असं असं नाही की फेल गेलं की सगळंच फेल जाते असं नाही, ह्यातून आपला खर्च निघतो म्हणजे असं आहे.
कसं
त्यासाठी ह्याचा व म्हणजे वाढायला लागले हे शेतकरी भरपूर, ह्याकडे कल वाढलेला आहे रेशीम शेती. आणि मार्केट पण अ, खूप चांगलं चालू आहे आता सध्या. ते चायनाचा करार अ, संपल्यापासून म्हणजे बंद केल्यापासून अ, बा म्हणजे चायनाचा मा अ, कच्चा माल घ्यायचा बंद केल्यापासून आपल्याला रेट चांगला भेटायला तिथं.
कसं रेट आहे ते?
आता सध्या तरी साडेसहाशे ते सातशे रुपये प्रति किलो रेट आहे सरासरी.
काय तरुणांना काय आव्हान करणार आता?
तरुणांनी काय, ज्या ज्यांच्याकडे श म्हणजे नोकरी आहे, नोकरीचा संधी आहे की बाबा आपल्याला वीस पंचवीस हजार ही नोकरी आहे, पण अ, जर तुमच्याकडे दोन एकर शेती असेल तर हा पर्याय तुम्ही अ, डोळे झाकून निवडू शकता. फक्त त्यात कष्ट भरपूर आहे आणि नॉलेज खूप वाढावं लागेल ह्यातलं, तरच ह्या धंद्यात आपण अ, व्यवस्थित सक्सेस होऊ शकतो.